त्या भाऊंवरील प्रेमान प्रेमापोटी सगळं हे शिवसेना दोन्ही इथं एकत्र काम करत आहे. शिवसेनेचे उबाठा गटाचे आमदार बाबाजी काळे हे स्वतः माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते, हे यावरून दिसून येते. की तुम्ही सगळे पक्ष एकत्र राहाल तितकं तर सर्व लोकांनाही सोपं होतं मतदान करण्यासाठी. लोकांची फरफड होत नाही की हा पण आपला तो पण आपला, कुणाला जवळ करायचा असा प्रश्न लोकांनाही पडत नाही.
महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे आणि त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील एका नगर परिषदेवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ते यामुळे की दोनही शिवसेना ज्या एकमेकाच्या अंगावर तुटून पडतात, आरोप प्रत्यारोप करतात, मात्र तेच शिवसैनिक धनुष्यबाण आणि मशाल एकत्र हाती घेऊन एका उमेदवाराचा प्रचार करतायत. आहे ना इंटरेस्टिंग? तर अशीच नगर परिषद आहे पुण्यातील चाकण नगर परिषद. या ठिकाणी ज्या उमेदवाराचा त्या प्रचार करतात, ज्या उमेदवाराला दोनही शिवसैनिक हे त्यांना विजयी करायचे आहेत, त्या उमेदवार माझ्यासोबत आहेत. मनीषाताई गोरे त्यांचं नाव आहे आणि त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढतायत आणि मशालचे कार्यकर्ते देखील त्यांचा प्रचार करतायत. ते काय किमया केली, काय असा धागा आहे? शिवसैनिक म्हटलं की एक भावनिक भावनिक असतात. हे शिवसैनिक तुम्ही एकत्र केले जे की एकमेकाच्या अंगावर तुटून पडतायत, मात्र हे चित्र जरा वेगळं दिसतंय. काय धागा आहे एक?
ही सर्व किमया स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांची आहे. त्यांनी शिवसेने आम शिवसेनेचे आमदार म्हणून खेड तालुक्यामध्ये जे काम केलेलं आहे, खेड जनते खेडमधल्या जनतेशी जी त्यांची नाळ जुळलेली आहे, त्या भाऊंवरील प्रेमान प्रेमापोटी सगळं हे शिवसेना दोन्ही इथं एकत्र काम करत आहे. आणि लोकांना तुमचं काम करणारी व्यक्ती हवी असते, जो चांगलं काम करतो, त्यांच्या समस्या सोडवतो, त्याच्या मागे लोक उभे असतात. भाऊंमुळे आणि आता भाऊंनंतर नितीन भाऊ गोरे जे आत्ता सध्या महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे सदस्य म्हणून भाऊंनंतर कार्यरत आहेत, या सर्वांनी जे आत्तापर्यंत का काम केलेलं आहे किंवा जनतेशी जसा संपर्क ठेवलेला आहे, जी आपुलकी लोकांबरोबर आहे, त्याचा हा परिणाम आहे की दोन्ही शिवसेना एकत्र काम करत आहेत. इथे इथे स्वतः शिवसेनेचे उबाठा गटाचे आमदार बाबाजी काळे हे स्वतः माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते, हे यावरून दिसून येते.
पण हे हा जो चाकणचा दोन्ही शिवसेनेचा पॅटर्न आहे हा महाराष्ट्रातल्या जनतेला फार आवडलेला दिसतोय आणि तसेच सकारात्मक प्रतिक्रिया देखील येतात. तुम्हाला असं वाटतं का की राज्यामध्ये सुद्धा दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात आणि असं वातावरण पुन्हा एकदा एकसंघ एकसंघ जी शिवसेना होती हे परत व्हावं?
नक्कीच असं झालं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण एक काठी कुणी मोडू शकतो, पण जेव्हा सगळ्या काठ्यांची एक मोळी असते ती कोणी तोडू शकत नाही. जितके तुम्ही सगळे पक्ष एकत्र राहाल तितकं तर सर्व लोकांनाही सोपं होतं मतदान करण्यासाठी. लोकांची फरफड होत नाही की हा पण आपला तो पण आपला, कुणाला जवळ करायचा असा प्रश्न लोकांनाही पडत नाही आणि सर्व एकत्र येऊन तुम्ही विकासाची प्रगतीची कामही चांगल्या प्रकारे करू शकता, असं माझं वैयक्तिक मत आहे.
दिवंगत आमदार सुरेश भाऊ गेल्यानंतरची पहिली निवडणूक आणि ते गेल्यानंतर तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे, काय आठवणी आहेत त्यांच्या, काय आठवतं नेमकं?
ज्याला विसरतो आपण त्याची आठवण येते. भाऊंना आम्ही विसरलेलोच नाही, ते आमच्या बरोबर आहेत, त्यांची शक्ती आमच्याबरोबर काम करते, त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यांचा समाजसेवेचा वारसा पुढे घेऊन याच्यात आम्ही राजकारणापास राजकारण करायचंच नाही, समाजसेवा करायची आहे, समाजकारण करायचे, हाच हेतू हाच संकल्प मनात ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
सुरेश भाऊंचे असे काय स्वप्न होते, काय तुम्हाला ते बोलायचे की मला चाकणसाठी हे करायचं ते करायचं, आणि तुम्ही राजकारणात कशासाठी आला नेमका?
भाऊंचे खूप छान स्वप्न होते. त्यांनी खूप म्हणजे खेड तालुक्याचे आमदार असताना त्यांनी खेडमध्ये आपलं पर्यटन स्थळ भीमाशंकर इथं पर्यटन स्थळ करण्याचा त्यांचा मानस होता. तिथल्या स्थानिकांना त्या निमित्ताने रोजगार मिळावा अशी त्यांची इच्छा होती. त्याच्यानंतर चाकणमध्ये एक स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावं आणि येथील रसिकांनाही सोय व्हावी म्हणून एक भव्य नाट्यगृह उभारण्याचं त्यांचं मानस होतं. त्यांना इथे एक छान मोठी लायब्ररी उभी करायची होती आणि सम लोकांच्या हितासाठी जे जे काही चांगल्या गोष्टी होत्या ते ते करण्याचं एक प्रगत चाकण शहर एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं त्यांचं मानस होतं.
कुठल्या आठवणी येतात त्यांच्या की तुम्ही प्रचाराला समोर गेल्या की तुम्हाला असं तुम्ही <laughs> भावनिक झालात? खरं म्हणजे त्यांना या प्रश्नावर व्यक्त व्हायचं नाहीये, त्या भावनिक होत आहेत. दुसरा प्रश्न, चाकणकरांची एक मोठी समस्या आहे ती म्हणजे ट्रॅफिकची समस्या. त्याकडे जवळपास सर्वच म्हणतात आम्ही काम करतो, मात्र असं काही होत नाही म्हणावं तसं. तर तुम्ही काय यासाठी काय करणार का?
नक्कीच यासाठी विचार केलेला आहे आणि तो प्रयत्नशील आहोत आम्ही यासाठी. चाकणमधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी जे जे काही करणं गरजेचं आहे त्यामध्ये रोड वाइंडिंग असेल किंवा अनधिकृत जी बांधकामं असतील ती म्हणजे लोकांशी चर्चा करून त्यांच्या सहमतीने त्यांना विश्वासात घेऊन आम्ही रस्ता रुंदीकरणाचा प्रयत्न करीत आहोत. त्यानंतर जोपर्यंत पार्किंगची सुविधा मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नाही तोपर्यंत टोईंगची समस्या लोकांना भेडव भेस भेडसावते ती होऊ नये यासाठी देखील प्रयत्नशील आहोत.
भेडसावते.
आणि पुढे जाऊन भविष्यात पुणे ते चाकण मेट्रो प्रकल्प राबवण्याचा आमचा मानस आहे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
नक्कीच ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे. लोकसंख्या वाढत आहे आणि प्रत्येक नागरिकाकडे चारचाकी दुचाकी ही आहेच आहे, कोणी त्याच्यामुळे ही समस्या वाढत आहे. तरी सिग्नल वगैरे ठिकठिकाणी चौकात सिग्नल बसवून त्याच्यावर नियंत्रण करण्याचाही प्रयत्न चालू आहे.
शेवटचा प्रश्न, तुमच्या पुढे प्रतिस्पर्धी म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीची घड्याळ चिन्हाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या त्यांना पाठबळ असणारे माजी आमदार दिलीप मोहिते यांचं या आव्हानाकडे कसं पाहता तुम्ही?
या आव्हानाकडे मी खरं सांगते मैत्रीपूर्ण पाहते, कारण त्या अगोदर भाजपामध्ये होत्या, तर भाजपामध्ये असताना त्यांनी नंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ते त्यांचं वैयक्तिक मत झालं त्यांचं ते, किंवा वै वैयक्तिक इच्छा झाली. पण इथं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरेश भाऊंनी चाकणसाठी जे कष्ट घेतलेले आहेत चाकण शहराच्या प्रगतीसाठी, नव्हे पूर्ण खेड तालुक्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत म्हणेल मी, त्यांनी जे प्रयत्न केलेले आहे याची नागरिकांना पूर्ण जाण आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की चांगलं काम करण्यासाठी, पारदर्शक काम करण्यासाठी, चाकणचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, चाकण एका उंचीवर आदर्श नगर परिषद म्हणून चाकणकडे पाहण्यासाठी इथले चाकणचे नागरिक नक्कीच शिवसेनेला मतदान करतील.
जाता जाता शेवटचा प्रश्न, सुरेश भावी ज्यावेळेस राजकारणात होते आणि तुम्ही घरी होत्या त्यावेळेस तुमची सारखी अशी एखादी तक्रार असायची, मात्र ते उत्तर द्यायचे नाही, मात्र तुम्हाला आता त्याचं उत्तर मिळालंय, अशा कुठल्या गोष्टी?
नक्कीच चांगला प्रश्न विचारलाय तुम्ही. मी भाऊंचं कुटुंब असल्यामुळे आम्हाला वेळ फार कमी मिळायचा. मुलांचे वाढदिवस असोत किंवा एखादा कौटुंबिक कार्यक्रम असो, त्यांची इच्छा खूप असायची, पण राजकारणात का असल्यामुळे ते वेळ देऊ शकत नाही. पण आता मी जेव्हा प्रत्यक्ष उतरले आहे तर मला ते जाणवतंय की लोकांना तुम्ही हवे हवेसे असता ह वाटता, त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची त्या लोकांची खूप इच्छा असते आणि तशी खूप निमंत्रणं तुम्हाला असतात. सगळीकडं वेळ देणं पण गरजेचं असतं, कुणी दुखावू नये याची पण दक्षता घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे साहजिकच कुटुंबाला वेळ कमी मिळतो किंवा स्वतःलाही कमी वेळ द्या द्यावा लागतो. तर हे मला या ह्याच्यातून आता मला जाणवते, मी हे अनुभवते स्वतः.
ह्या होत्या मनीषा गोरे, ज्या की चाकण नगर परिषदेसाठी अध्यक्ष म्हणून त्या निवडणूक ह्या लढवत आहेत. त्यांनी सांगितलंय की दोन शिवसेना या ठिकाणी कशा एकत्र आल्या, शिवाय जे राष्ट्रवादीचं आव्हान आहे त्याकडे मी मैत्रीपूर्ण पद्धतीने पाहते आणि चाकणचा विकास व्हावा, एक आदर्श नगर परिषद व्हावी असं माझं स्वप्न आहे. आता पुढे बघूया राज्याचं लक्ष लागलेलं या नगर परिषदेच्या निकालाकडे काय होतं ते, त्याच्यावर लेट्सअपची नजर असेलच. तूर्तास थांबतोय. विष्णू सानप, letsupp marathi, Chakan.